नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. होळी दिवशी महिलांनी चुकूनही या ३ चुका करू नका, अन्यथा दुर्दैव पाठीशी लागते. महिलांनी या दिवशी काही कामं करण्याला अपवाद आहे. यामुळं नकारात्मक ऊर्जा सक्रिय होते. माहितीच्या अभावामुळे अशा चुका होऊ शकतात. जाणून बुजून तर अशा चुका कोणीही करत नाही, परंतु माहीत नसेल तर चुकून अशा काही चुका होतात आणि त्यामुळं आपल्याला अडचणींचा आणि संकटांचा सामना करावा लागतो. होळी हा ३ दिवसांचा सण असतो. पहिल्या दिवशी होळी असते तेव्हा आपण सर्वजण holika dahan करतो. दुसऱ्या दिवशी धुलिवंदन असते आणि तिसऱ्या दिवशी रंगपंचमी असते. असे हे ३ दिवस साजरे केले जातात. होळी हा रंगाचा महान सण असला तरी त्याच्या एक दिवस आधी दहन केलेल्या होलिकेलाही सनातन धर्मात खूप महत्त्व आहे. holika dahan हे वाईटाचा अंत म्हणून पाहिलं जातं. होळी पेटवताना मनात एक श्रद्धा असते की आपल्या आतील आणि आजूबाजूच्या सर्व नकारात्मक गोष्टी होलिकेच्या आगीत नष्ट होतात आणि होळी सण आपल्याला एक नवी संदेश किंवा नवी दिशा देण्याचं काम करत असतो. जीवनातील नकारात्मक भावना, दुष्ट प्रवृत्ती, वाईट अमंगल विचार यांचा नाश करून चांगली वृत्ती, चांगले विचार अंगी बाळगावे हा या सणामागील उद्देश आहे. असं मानलं जातं की होळीच्या भस्मात अपार शक्ती असते, ज्यामुळं जीवनातील अनेक समस्या दूर होतात. होळीच्या दिवशी काय करावे व काय करू नये? पहिला, होळी दहनाच्या दिवशी सकाळी सर्वात आधी होळीची पूजा करण्याची प्रथा आहे. ही पूजा नेहमी शुभ मुहूर्तावर करा. यावर्षी फाल्गुन महिन्यातील पौर्णिमा तिथी 13 मार्च रोजी सकाळी 10:35 सुरू होते आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे 14 मार्च रोजी दुपारी 12:24 पौर्णिमा संपणार आहे. त्यामुळे होळी दहन 13 मार्च रोजी केलं जाईल. 13 मार्च रोजी रात्री 11:26 12:30 होळी दहनाचा शुभ मुहूर्त असणार आहे. परंतु संध्याकाळी 6 ते 8 पर्यंत आपण नेहमीप्रमाणे holika dahan करू शकतो. दुसरा, होळीच्या दिवशी दान करणं शुभ असतं, मात्र काही गोष्टी अपवाद आहेत, त्या चुकूनही कोणाला देऊ नयेत. होळी दहनाच्या दिवशी चुकूनही कोणालाही पैसे उधार देऊ नका. ज्योतिषशास्त्रात असं म्हटलं आहे की जो कोणी या दिवशी कर्ज देतो त्याच्या घरी येणारे आशीर्वाद थांबतात आणि त्याला हे सदैव गरिबीचा सामना करावा लागतो. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याअगोदर माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक करा. तसंच कमेंट्स बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. माता लक्ष्मी तुमच्या घरी धनाचा वर्षाव करेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. दुसरा, या दिवशी चुकूनही पांढऱ्या रंगाची गोष्ट होलिका दहनाच्या दिवशी कोणाच्या घरी किंवा कोणी दिलेली पांढरी वस्तू खाऊ नये. प्राचीन काळापासून असं मानलं जातं की होलिका दहनाच्या दिवशी नकारात्मक ऊर्जा खूप सक्रिय असते, जी पांढऱ्या वस्तूंद्वारे तुमच्या घरात आणली जाऊ शकते. तिसरा, घरातील प्रत्येक व्यक्तीने होळी पेटवल्यावर गाईचं तूप, 11 लवंग, 7 बत्तासे, 5 विड्याची पानं, गोटा, खोबरे, नारळ, पुरणाची पोळी, वरण भात, नैवेद्य असं सर्व घेऊन होळीची पूजा करावी. चौथा, होळी दिवशी चुकूनही घरातील झाडू फेकू देऊ नये, अन्यथा लक्ष्मीची अवकृपा आपल्यावरती होते. पाचवा, लक्ष्मीच्या आगमन आपल्या घरामध्ये होण्यासाठी होळीच्या दिवशी संध्याकाळी घराच्या उत्तरेकडील दिशेला तुपाचा दिवा लावा. ज्योतिषशास्त्रात असं म्हटलं आहे की असं केल्यानं घरात अखंड लक्ष्मी, सुख, समृद्धी आणि शांती येते. तसंच होळीच्या दिवशी पूजेमध्ये मोहरी, तीळ, 11 शेणाचे गोळे, तांदळाचे दाणे, साखर आणि गव्हाचे दाणे वापरा. पूजा केल्यानंतर होळीच्या भोवती 7 वेळा प्रदक्षिणा मारा, त्यानंतर मग ते जाळून टाका. या दिवशी गरिबांना दान करा. उन्हाळ्याचे दिवस येत असल्यामुळे तुम्ही गरजूंना दान करू शकता. चपला, पिवळी मिठाई किंवा एखादं पिवळं फळसुद्धा. होळी दहनाची पूजा करताना काळे किंवा पांढरे कपडे घालू नका. पूजेदरम्यान हे रंग परिधान करणं अशुभ मानलं जातं. होळी दहनाच्या पूजेदरम्यान महिलांनी चुकूनही केस उघडे ठेवू नयेत. बघा, होळी दहनाच्या रात्री रस्त्यावर पडलेल्या कोणत्याही वस्तूला हाताने किंवा पायाने सुद्धा तुम्ही स्पर्श करायचा नाही, कारण या दिवशी काळ्या जादूचा धोका जास्त असतो. तसंच गर्भवती महिलांनी होलिका अग्नीची प्रदक्षिणा करू नये, कारण तीव्र उष्णतेमुळे आई आणि गर्भात असलेल्या बाळाला हानी पोहोचू शकते. तथापि त्या पूजा आणि इतर उत्सवांमध्ये सहभागी होऊ शकतात. या उत्सवादरम्यान गर्भवती मातांच्या आरोग्याला आणि कल्याणाला प्राधान्य देणं आवश्यक आहे. त्यांच्या सुरक्षिततेची खात्री करण्यासाठी आवश्यक ती खबरदारी घेत त्यांना उत्सवात सहभागी होण्यास प्रोत्साहित करा. होलिका दहनाच्या दिवशी इतरांचा अपमान किंवा अनादर करणं टाळा, कारण त्यामुळं संघर्ष आणि ताणलेले संबंध निर्माण होऊ शकतात. विनाकारण कोणाशीही वाद करू नका. थोरा मोठ्यांचा मानसन्मान करा. तसंच holika dahan पूजेदरम्यान स्वच्छ आणि नवीन कपडे घाला, कारण ते समृद्धी आणि सौभाग्य आणतं असं मानलं जातं. फाटलेले, फिकट किंवा जुने कपडे घालू नका, कारण ते नकारात्मक ऊर्जा आकर्षित करू शकतात आणि देवी लक्ष्मीला त्रास देऊ शकतात. नवविवाहित महिलेनं तिच्या सासरच्या घरात पहिल्या होळीला होळी दहनाचा अग्नी पाहू नये, हे अशुभ मानलं जातं.
होलीच्या दिवशी काय करावं तर 11 प्रदक्षिणा माराव्यात. नंतर गोटा खोबरे नारळ तूप व्हावं, नैवेद्य दाखवावा, प्रार्थना करावी आणि यामुळं सुखसमृद्धी वाढते, तसंच आपले कष्टसुद्धा दूर होतात. होळीच्या दिवशी काळ्या कपड्यात मुठभर काळे तीळ घेऊन ते आपल्या खिशात ठेवावेत आणि रात्री होळीत प्रवाहित करावेत. आपला त्रास निघून जातो. राहूचा दोष असेल तर एक नारळाचा गोटा घेऊन त्यात गोडतेल भरून थोडा गूळ टाकावा आणि तो नारळ अंगावरून 7 वेळा उतरवायचा आणि होळीत टाकायचा. त्यामुळे वर्षभर राहूचा त्रास दोष निघून जातो व सर्व अडलेली कामे होऊ लागतात. सातवा, गोमती चक्र घेऊन प्रार्थना करा की शत्रू माझ्या जीवनात कोणतीही बाधा टाकू नये, माझी मनातील सर्व कामे व्यवस्थित होऊ दे, असं म्हणून आपण होळीत टाकायचं आहे. होळीच्या दुसऱ्या दिवशी होळीची राख घरी आणून त्यात थोडंसं मीठ व राई मिक्स करून घरात व आपल्या जवळ ठेवावे. त्यामुळं काय होतं, भूतप्रेत, नजरदोष, करणीदोष आपल्यावरती होत नाहीत. होळीच्या दिवसापासून रोज 40 दिवसांपर्यंत बजरंग बाणाचे रोज 3 पाठ करावेत. आपली मनोकामना, इच्छा असेल ती पूर्ण होते. होळीच्या दिवशी संध्याकाळी शंकराला 21 गोमती चक्र व्हावेत. व्यापार व नोकरीमध्ये उन्नती मिळते, म्हणून हा उपाय करायचा आहे. तसंच नवग्रह दोष जाण्यासाठी होळीची राख घेऊन ती अंगाला लावून स्नान करावं व शिवलिंगास भस्म म्हणून लावावं. गरिबास पुरणपोळी खाऊ घालावी. घरी चौमुखी दिवा लावावा. सर्व देवांची पूजा करावी. त्यामुळं बाधा निवारण होते. जर नेहमी धनहानी होत असेल, पैसा टिकत नसेल तर होळीच्या दिवशी सकाळी मुख्य दरवाजावर गुलाल टाका व द्विमुखी दिवा लावा. त्या दिव्यात 11 काळे उडीद टाका आणि यावेळी तुम्ही प्रार्थना करा आणि जेव्हा दिवा विझेल तेव्हा संध्याकाळी तो दिवा होळीच्या अग्नीत टाका. ही क्रिया तुम्हाला श्रद्धेने करायची आहे. दुर्घटना, संकट फार येत असतील तर होळीच्या दिवशी 5 लाल गुंजा, 5 काळ्या गुंजा व 1 नारळ घेऊन होळीला 11 प्रदक्षिणा माराव्यात व यानंतर या सर्व गुंजा व नारळ होळीला पाठ दाखवून डोक्यावरून होळीमध्ये टाकायचे आहेत. आता ज्यांचा विवाह होत नाही त्यांनी लवकर विवाह होण्यासाठी होळीचा दिवस फार चांगला आहे. या दिवशी 2 विड्याची पानं, 1 अख्खी सुपारी, 1 हळकुंड घेऊन शिवमंदिरात जाऊन शिवलिंगावर अर्पण करावं आणि प्रार्थना करावी व नंतर होळीचे दर्शन घ्यावं. हीच क्रिया दुसऱ्या दिवशी धुलिवंदनालाही करावी. ते रोज रंगपंचमीपर्यंत करावी. लवकरच विवाह योग येतो.
holika dahan हा आध्यात्मिक विकास आणि भक्तीसाठी पवित्र दिवस मानला जातो. त्यामुळे मांसाहार आणि मद्यपान टाळा. त्याऐवजी भगवान विष्णूंची प्रार्थना आणि पूजा करण्यावर लक्ष केंद्रित करा. या दिवशी शक्य तेवढा जास्तीत जास्त भगवान विष्णूंच्या नामांचा जप करावा. यामुळे अखंड पुण्याची प्राप्ती होते. तसेच तुम्ही विष्णू सहस्रनामाचा पाठ करू शकता. यामुळे भगवान विष्णूंची कृपा, आशीर्वाद सदैव आपल्या पाठीशी राहतात. यामुळे तुम्हाला उत्सवाची सकारात्मक ऊर्जा वापरण्यास आणि परमात्म्याशी खोलवर संबंध निर्माण करण्यास मदत होईल. होलिका दहनाच्या राखेची पेस्ट, होलिकेच्या अस्थी अत्यंत पवित्र मानल्या जातात. होलिकेची अग्नी कमी झाल्यावर जो भस्म असतो तो भस्म समजून आपण तिलक लावायचा असं म्हणतात. याच्या मदतीने तुम्ही दोष टाळू शकाल. असं मानलं जातं की होलिकाची भस्म शरीरावर पेस्ट म्हणून लावल्यास शरीर रोगांपासून मुक्त होतं आणि त्वचेशी संबंधित समस्या ज्या काही असतील तर त्यासुद्धा दूर होतात. काळे तीळ, होलिका दहनाच्या दिवशी मोहरी आणि काळे तीळ आपल्या अंगावर टाकावेत आणि होलिका अग्नीतसुद्धा टाकावेत. केस, होळीच्या दिवशी नकारात्मक शक्ती देखील जास्त सक्रिय होतात आणि तंत्रमंत्रांच्या या रात्री कोणत्याही नकारात्मक शक्तीपासून दूर राहायचं असेल तर महिलांनी आपले केस कृपया उघडे ठेवू नये, डोक्यावर पदर घ्यावा. होलिकाची भस्म आणि मोहरी आणि मीठ. दुसऱ्या दिवशी होलिकाची भस्म आपल्या घरी घेऊन जा आणि त्यात थोडी मीठ आणि मोहरी मिसळा आणि घराच्या एका कोपऱ्यात एका भांड्यात ठेवा. या ३ गोष्टी घरातील सर्व वाईट नजर आणि नकारात्मक ऊर्जा आकर्षित करतील आणि त्यानंतर 11 दिवसांनी भांड्यात ठेवलेल्या वस्तू पाण्यात बुडवा. वाईट नजर आणि नकारात्मक ऊर्जेपासून तुम्हाला निश्चितच आराम मिळेल. आता पुढची गोष्ट ती म्हणजे होळीच्या दिवशी प्रेम, दया आणि आदर पसरवणाऱ्या गोष्टींवर तुम्ही लक्ष केंद्रित करा. इतरांशी त्यांची पार्श्वभूमी किंवा मतभेद काहीही असोत, सन्मानाने आणि करुणेने वागा. हा दिवस बंध मजबूत करण्याचा आणि समुदायाची भावना वाढवण्याची संधी यासाठीचा असतो. होळी का साजरी केली जाते? holika dahan आणि होळीचा सण साजरा करण्यामागे एक पौराणिक कथा आहे. यानुसार प्राचीन काळी असुर राजा हिरण्यकश्यपूचा मुलगा प्रल्हाद हा भगवान विष्णूंचा निस्सीम भक्त होता आणि हिरण्यकश्यपूला ही गोष्ट आवडली नाही. मग त्याने आपल्या मुलाला सांगितलं, विष्णूचं नाव घेणं बंद कर. पण प्रल्हादला हरिनामाची गोडी लागल्यामुळे तो नामस्मरण थांबवू शकला नाही. तेव्हा आपल्यासमोर आपलाच मुलगा आपल्या शत्रूचं नाव घेतो किंवा भक्ती करतो हे पाहून हिरण्यकश्यपूचा राग अनावर झाला आणि त्यानं प्रल्हादला मारण्याचं अनेक प्रयत्न केले. पण प्रत्येक वेळी देवानं त्याचं रक्षण केलं आणि प्रल्हादाच्या केसालाही धक्का लागला नाही. तेव्हा राजा हिरण्यकश्यपूने आपली बहीण होलिका हिला प्रल्हादाला मारण्यासाठी अग्नीत जाळण्यास सांगितलं. तेव्हा होलिकाला ब्रह्मदेवाने वरदान दिलं होतं की अग्नी तिला जाळू शकत नाही. अशा स्थितीत होलिका प्रल्हादाला मांडीवर घेऊन अग्नीच्या ढिगाऱ्यावर बसली होती. तिला मिळालेल्या वरदानाचा उपयोग तिनं अयोग्य काम करण्यासाठी केला, त्यामुळं तिला मिळालेले वरदान तिच्यासाठी शाप ठरले. भगवान विष्णूंनी प्रल्हादाचं रक्षण केलं आणि होलिका जळून राख झाली. तेव्हापासून holika dahan हा सण साजरा केला जातो. तर मित्रांनो, हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून मला प्रोत्साहित करा आणि कमेंट्स बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. हॅपी होली.